Sangli पलूस तालुक्यातील धनगावात महिलेला मारहाण करून चोरी, चोरट्यांकडून दागिने लंपास. सांगलीच्या पलूस तालुक्यातील धनगाव येथे चोरट्यांनी घरात घुसून महिलेला बेदम मारहाण करत अंगावरील दागिने जबरदस्तीने हिसकावून पलायन केल्याची घटना घडली आहे. आणि या चोरट्यांच्या हल्ल्यात उषा निखिल कोळी ही महिला जखमी झालेली असून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. धनगाव येथील उषा निखिल कोळी या घरातील बाथरूममध्ये कपडे धुत होत्या. त्यावेळी घरामध्ये इतर कोणीही नसल्याचा कानोसा घेत चोरटे त्यांच्या घरासमोर आले. बाजूलाच असणाऱ्या शाळेत प्रार्थना चालू असल्याची संधी साधत 2 ते 3 चोरटे घरामध्ये घुसले. चोरट्यांनी उषा कोळी यांच्या अंगावरील दागिने हिसकावण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांना पाहून त्या घाबरल्या. त्यांनी आरडाओरडा करून प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा चोरट्यांनी त्यांच्या तोंडावर रॉड मारून गंभीर जखमी केलं. तसेच बेदम मारहाण करत अंगावरील दागिने हिसकावून घेतले. त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या हिसकावण्याचा प्रयत्न करू लागले. बांगड्या निघत नसल्याने कोळी यांच्या हाताला धरून घरातून दरवाजापर्यंत फरफटत आणले आणि या झटापटीत कोळी या रक्तबंबाळ झाल्या. चोरट्यांचा धुमाकूळ या मागील 15 दिवसांपासून या परिसरामध्ये चालू आहे आणि या पार्श्वभूमीवर गावामध्ये नागरिक गस्त घालत आहेत. तरीसुद्धा चोरट्यांनी धनगाव येथे घरात घुसून महिलेला जबर मारहाण करून ऐवज लुटल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.